पूर्ण याचक हेतुपूरक लेखन व गणितीय व्यवहार प्रत्यक्ष जीवनात उतरवतील आणि आयुष्यभर विद्यार्थी राहतील. अशा प्रकारे महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास
वेशभूषेमध्ये विद्यार्थी बसले आहेत. कोण आहेत ते?
चिमण्या खाली बसल्या, पाच चिमण्या खाली बसल्या, एक चिमणी उडून गेली, चार राहिल्या, एक चिमणी उडून गेली, चार राहिल्या. हा महिना जुलै आहे. या महिन्यात रविवार किती आले? या महिन्यात कागदी सोंगट्या आहेत. तर चला शोधूया संख्येचे परिवार.
काळ्या रंगानं रंगवलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला पांढरा रंग आहे. मग ह्या दहा सोंगट्या आहेत. किती सोंगट्या आहेत? तर ह्यांचं ह्यांची बेरीज शोधायची, म्हणजे परिवार शोधायचा आपण. आता पांढरे किती पडले ते?
त्रिकोण तीन तीन. आम्ही दुस चौथी आणि दुसरीच्या मुली एक तक्ता केला, तिच्यात एक ते शंभर लिहिला, त्याच्यात एक ते शंभर लिहिला आणि मुलींना करण्यासाठी एक त्या हे.
सत्ते सर सत्तेचाळीस सत्तेचाळीस म्हणायचे. हां, बरोबर, राईट. त्यानंतर अ, श्रीनिवास
आठशे पंच्याहत्तर.
आठशे पंच्याहत्तर, बरोबर. त्यानंतर उद्धव.
गणिता आमच्या मनात नाच रे गणिता नाच, नाच रे गणिता आमच्या मनात नाच रे गणिता नाच.
चारशे एकवीसचा वर्ग चारशे एकेचाळीस बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी तेवीसचा वर्ग पाचशे शहात्तर वर्ग पाचशे शहात्तर पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस.
हे बघ, मला चार बाजू असतात, मला चार कोन असतात. तुला किती बाजू आणि कोन असतात? मला तीन कोन आणि तीन बाजू असतात. अरे तुझ्या अरे तुझ्या पूर्ण बाजूंची नावे तर सांग.
वर्षाच्या होत्या तेव्हापासून त्यांच्या प्रतिभेचा त्यांच्या प्रतिभेचा प्रकाश भारतात.
विविध विविध विद्यापीठात पडायला सु पडायला सुरुवात झाली.
भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांचा जन्म बावीस डिसेंबर अठराशे सत्याऐंशी रोजी तामिळनाडूतील तंजावर जिल्ह्यातील तिरोड या गावी झाला. भारतात त्यांचा जन्मदिन.